जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट धनंजय मुंडेने शिजवला. या कटाचा प्रमुख धनंजय मुंडे आहे. या धनंजय मुंडेचा सर्वप्रथम आमदारकीचा राजीनामा घ्या आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येच्या कटातील प्रमुख आरोपी त्याला करा. फडणवीस साहेब, असली या महाराष्ट्राला लागलेली कीड मुळासकट उपटून टाका. त्याच्यामुळं हा महाराष्ट्र साफ होईल, निर्मळ होईल, स्वच्छ होईल. आणि ही जर कीड तुम्ही सांभाळली तर ही एक ना एक दिवस तुमच्यावर सुद्धा उलटल्याशिवाय राहणार नाही. कारण काय केलं तर त्या जरांगे पाटलांनी गोरगरीब मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी जीवाचं रान केलं. जरांगे पाटलांनी काय केलं? शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, गोरगरिबांना न्याय देण्याचं काम केलं. आणि त्या जरांगे पाटलांना संपवण्याचा कट जर हा धनंजय मुंडे रचत असेल तर या धनंजय मुंडेला कडक शासन झालं पाहिजे आणि जरांगे पाटलांच्या हत्येच्या कटातील प्रमुख आरोपी त्या ठिकाणी धनंजय मुंडे झाला पाहिजे, अशा आमची फडणवीस साहेब तुम्हाला विनंती आहे. आणि हे जर तुम्ही केलं नाही तर या महाराष्ट्रातील जनता उघड्या डोळ्यांनी बघते आहे की तुम्ही आरोपींना, कट कारस्थान करणाऱ्यांना कसं पाठीशी घालताय. हे जर तुम्हाला या महाराष्ट्रातील जनतेच्या मनात येऊ द्यायचं नसेल तर धनंजय मुंडेंना या कटाच्या मधील प्रमुख आरोपी करा आणि त्याच्या आमदारकीचा तात्काळ राजीनामा घ्या, एवढीच आम्ही तुम्हाला विनंती करतोय. आणि लक्षात ठेवा सुपारी घेणारानो, अरे जरांगे पाटील गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, तुमच्या लेकराबाळांसाठी, तुमच्या पुढच्या पिढीसाठी लढतोय. त्याची जर सुपारी तुम्ही घेत असाल, त्याला जर मारण्याचा डाव तुम्ही रचत असाल, त्या डावामध्ये सहभागी होत असाल तर या महाराष्ट्राचा आणि गोरगरीब जनतेचंच दुर्भाग्य आहे की तुमच्यासारखी लोक या महाराष्ट्रामध्ये जन्माला घातली. म्हणून इथून पुढच्या काळात कुणीही अशा आमिषाला बळी पडू नका आणि धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या आणि त्याला या कटातील प्रमुख आरोपी करा, अशी फडणवीस साहेबाला विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.